येत्या सेटच्या एक्झामसाठी जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल आणि तुम्हाला पेपर वन आणि पेपर टू व्यवस्थितपणे क्लिअर करायचं आहे आणि याच्यामध्ये व्यवस्थित paper one paper two balance करून तुम्हाला व्यवस्थितपणे मार्क्स अटेम्प्ट करायचे असतील तर नक्कीच तुमच्यासाठी स्पेशल बॅच मी घेऊन आलेली आहे सेटसाठी. तुम्ही बघू शकता पेपर वन आणि पेपर टू ची परिपूर्ण तयारी करणारी ही बॅच आहे. ही बॅच फक्त रेकॉर्ड नाही तर लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. लाईव्ह बॅच मध्ये तुमचा डायरेक्ट इंटरॅक्शन शिक्षकांसोबत होणार आहे आणि तुमच्या मनामध्ये असलेले संपूर्ण डाऊटचं तिथे विश्लेषण होणार आहे. त्यासोबत तुमच्या जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण आहे, ठीक आहे, पीवाय क्यू अनालाइज आहेत, सर्व विषयांचे recorded lecture, test series. Test सिरीजला मी नेहमी फाईव्ह स्टार देते. टेस्ट सिरीज जेव्हा तुम्ही अटेम्प्ट करणार तेव्हा त्याचं महत्व तुम्हाला नक्कीच कळेल. त्यानंतर ई बुक नोट्स मोफत आहे, तुम्हाला नोट्स सुद्धा दिले जातात. पेपर वन पेपर टू खूप मोठा सिलेबस आहे, स्वतः वाचणार, त्याचे शॉर्ट नोट्स काढणार, तर त्याच्यापेक्षा आपल्या बॅचमध्ये तुम्हाला ऑलरेडी अशा नोट्स दिले जातात ज्या नोट्समधून तुम्हाला प्रश्न विचारण्यात येतात. त्याचबरोबर तुमची व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास आणि लेक्चर अगदी अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकता. सो आपली स्पेशल बॅच आहे पेपर वन आणि पेपर टू ची तयारी करण्यासाठी. हे दोन नंबर दिले, दोन्हीपैकी कोणत्याही नंबरवर कॉल करून तुम्ही ऑफकोर्स ही बॅच घेऊ शकता. Thank you so much.